सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या सचिवपदी कुस्ती कोच पैलवान सुनील चंदनचिवे यांची निवड बिनविरोध झाली सांगलीशहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुल दादा पवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले राष्ट्रीय खेळाडू पैलवान सुनील चंदनशिवे हे वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली ते कुस्ती कोच आहेत त्यांच्या मार्गदर्शाखाली दीडशे मुलं आणि मुली पैलवानकीचं प्रशिक्षण घेत आहेत जिल्हा संघटनेच्या पदाधिकारी निवडी सांगलीमध्ये वसंतदादा कुस्ती केंद्रात पार पडल्या यावेळी उपाध्यक्षपदी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू पैलवान नामदेव बडरे सचिवपदी पैलवान सुनील चंदन शिवे तांत्रिक समितीच्या अध्यक्षपदी एन आय एस कबड्डी कोच पैलवान प्राध्यापक नितीन शिंदे आणि सहखजिनदारपदी पैलवान प्रताप एडके यांची निवड झाली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुल पवार यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले यावेळी तालीम संघाचे सदस्य पैलवान युवराज पाटील पैलवान सचिन पाटील पैलवान सदाशिव मलगान पैलवान सुनील परमने पैलवान सुभाष गडदे पैलवान तानाजी केसरे पैलवान अरविंद सकट पैलवान उदय खंबाळे पैलवान दत्ता धोकटे पैलवान विनोद गायकवाड पैलवान अविनाश सूर्यवंशी पैलवान शब्बीर जमादार पैलवान सुदर्शन बडरे आदी उपस्थित होते